तयार आहे आपला नारळी भात. तर या राखी पौर्णिमेला नक्की करून पहा नारळी भात. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळी भात. त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यात आपण तूप घालून घेऊ. 2 चमचे तूप घातलेलं आहे मी. तूप आता छान गरम झालेलं आहे. त्यात आता आपण भिजवलेले तांदूळ घालून घेऊ. तांदूळ आता आपण तुपावर छान परतवून घेऊ. तांदूळ आता चांगल्या प्रकारे परतवून झालेले आहेत. यात आता आपण गरम केलेलं दूध घालू. तुम्ही इथे नारळाचं दूध पण वापरू शकता. मी इथे साधं दूध आपलं घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपण पूर्ण भात शिजवून घेणार आहोत. वर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे आपण भात चांगला शिजवून घेऊ. आता भात आपला शिजलेला आहे. इथे एका भांड्यामध्ये मी तूप गरम केलेलं आहे, त्यात ड्रायफ्रूटची भरड टाकून घेते. थोडीशी मनुके, ड्रायफ्रूट चांगले आपण तुपावर भाजून घेऊ. त्याच्यानंतर त्यात आपण चिरलेला गुळ घालून घेऊ. गुळ आता तुपावर चांगला आपण वितळवून घेऊ. गुळ चांगला वितळवून झालेला आहे. या गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता, पण साखर वापरल्यामुळे भात असा कडक कडक होतो, त्याच्यामुळे गुळच वापरायचा.
यात आता वेलची आणि जायफळची पूड घालून घेते आणि ओल्या खोबऱ्याचा किस घालते मी. चांगलं मिक्स करून घेते. आता यात आपण शिजलेला भात घालून घेऊ. त्यात भात घालून घेते मी. भात चांगला मिक्स करून घ्यायचा गुलामध्ये. गूळ घातल्यामुळे रंग खूप छान येतो. भात आता पूर्ण मिक्स करून झालेला आहे. आता तयार आहे आपला नारळी भात. तर ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की करून पहा. वर झाकण ठेवते मी आणि 5 मिनिटे या भाताला आपण एक वाफ घेऊ. 5 मिनिटे झालेले आहेत. भात चांगल्या प्रकारे आता शिजलेला आहे. तर या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात नक्की करून पहा. मी इथे कुठलाही फूड कलर वापरलेला नाही. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. तयार आहे आपला नारळी भात. तर या राखी पौर्णिमेला नक्की करून पहा नारळी भात. तर गूळ वापरलेला आहे, गुळामुळे छान असा रंग आलेला आहे. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.